डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां, आपलं नाव काय?
डॉक्टर नारायणराव नामदेवराव पांचाळ फुलवळकर, मुक्काम दाभड.
ओके. काय करता तुम्ही?
मी डॉक्टरी करतो पन्नास वर्षापासून.
पन्नास वर्षापासून.
आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, बायोकेमिक.
बरं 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 तुम्ही तुम्हाला काय आजार होता?
बोटावर बोटं पडत गेले. चाळीस वर्षापासून खाज होती, उन्हाची ॲलर्जी होती.
हां हां हां.
खाज गेले मला पाच पन्नास हजार रुपयेमध्ये गेले, तिथं थांबलो नाही.
ओ खाजण्यामध्ये. हां.
रिपोर्ट काढले, रक्त काढले आणि बसलेलं उठायला गेलं. हे गुडघे करकर वाजू लागले.
हां
सगळे मित्रमंडळी डॉक्टर, आता कोणी फीस घेणार काही ना, पण पैसे भलते गेले.
हां.
म्हणजे कॅल्शियम किती कमी आहे, काही बी दिले, काही बी दिले, काहीच फरक पडला नाही. पण मी डॉक्टर असल्यामुळे त्याचे घ्यायचं, हजार दोन हजाराचं घ्यायचं आणि मग इकडे पेशंटला वापरून पैसे वसूल करायचे.
हां हां
अशा पद्धतीनं मी काम केलं, बुडलं नाही.
हां. राईट. हां
संडासला बसायला गेलं.
हां
आता या मी पंधरा दिवस झाले औषधी घ्यालो, हे अमृत ज्यूस, हे अमृत ज्यूस
हां हां. कोणते ते? हे अमृत ज्यूस पंधरा दिवसापासून घ्यायला.
हां, एकोणतीस तारखेपासून घ्यालो.
हां, एकोणतीस तारीख ते आज अकरा तारीख आहे, म्हणजे बारा दिवस झाले.
सकाळ हां बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले. हां
घडगे ठेवलं होतं संडासला, खुर्ची होती, खुर्ची म्हणा, संडासला बसायला आदर खुर्ची होती.
हां हां हां.
आता ती खुर्ची बंद झाली आणि बसलं की तळमळ होऊन पटकन उठावं लागत गेलं.
राईट. गुडघे दुखायचे.
आता दुखायचं बंद झालं. आता बसताही आले खाली, उठताही आले आणि चमड्यामध्ये याचा फरक पडला, म्हणजे खाज बंद झाली.
हां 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 हां. किती वर्षापासून खाज होती?
पंचवीस तीस वर्ष.
तीस वर्षाची खाज फक्त बारा पंधरा दिवसात कमी.
हो, उन्हाची ॲलर्जी नाही.
बारा दिवसात. हां. उन्हाची ॲलर्जी व्हायची पहिले.
हा होती, बंद झाली.
ॲलर्जी पण कमी. बरं बरं. थकवा वगैरे?
हां, थकवा तर बंदच झाला.
थक बंद झाला.
गाडीला किक मारायला गेली.
हां
एम ए टी आहे माझ्याकडं, एम ए टीला किक माराय त्याला कटकणी पोऱ्या होती, नातू होती, किक मारून घेत गेलो.
हां हां
आणि मी दुसरी गाडी घेतली होती, ते मला उंच होऊ लागल्यानं ते विकून टाकली.
हां.
आता गाडी घ्यायच्या विचारात होतो, टी व्ही एस वरच्या बटनवर, पण ते गाड्या तीन वर्षामध्ये खराब होऊन चालल्या.
हां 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 हां.
ते लाईन लागल्या तिथं, खोके बदलाले ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
या गाडीला तेवीस वर्ष झालं, लक्ष्मी गाडी आहे,
किक आता किक माराय कि किक मारता येत नव्हती, आता किक तुम्हीच किक मारायला.
नंबर हाफ किकला असं चालू व्हायला. हां, मीच मारायला.
वा. गुडघ्याचा प्रॉब्लेम कमी झाला, अंगाची खाज कमी झाली, ॲलर्जी कमी झाला, संधिवात कमी झाला.
संधिवात कमी झाला. संडास मला येत नव्हती, लेंड्या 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 येत गेल्या, त्याच्यानं वात वाढत गेला.
हां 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 हां.
संडास पहाटेची आली.
अरे वा.
पाच वाजता घ्यालो हे औषध, मला झोप नाही, रात्रभर झोप नाही, पेशंट येतात.
ओक हां. हां.
हां, आणि मी काय करतो, यायला उठीत नाही, मी एक बकेट लावून ते मध्ये टाकून देतो, पाणी गरम होते पाचला, पाचच्या आधीच थोडं, आणि ते पाणी तापलं, आमची नात आंघोळ करून जाते.
हां. हां. हां, हां. हां. येस. हां. हां.
झालं, एक मोठा गिलास असं डेकचीच आहे, असं मोठा आहे, ते पाणी घेतो, हापशाचंच घ्यालो, गरम केल्यावर काय बरं, आणि त्याच्यामध्ये असं थोडा वेळ धरालो, पाणी गरम व्हायला.
हां. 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 हां, हां. बरं, काही नाही. ओके. हां, हां.
पाचला म्हणजे पाचलाच इथं बसून हे घेऊन मी मध्ये औषध टाकतो, त्याच्यामध्ये हे टाकून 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 हलवायची गरज नाही, आणि त्या ब डब्याला चिटकत नाही.
रोज. हां, हां. बरोबर आहे. हां.
सगळं घेऊन टाकालो. पाचला संडास साफ, लघवी वाटे, संडास वाटे, सगळे आजार निघून चालला.
निघून चालेल.
थकवा नाही, आळस नाही, झोप भरपूर आली.
प्रोडक्ट कसं वाटते, कसं आहे वाटते तुम्हाला?
न अमृत त्याचं नाव घ्या.
अमृत नाव आहे.
आणि बरं मी सहा बाटल्या देऊन टाकलो कोणाकोणाला. मी आतापर्यंत आठ बाटल्या घेतल्या.
Right, right, right.
मी कोणाचं ऐकत नाही.
येस.
बापूनं सांगितलं मला,
हां.
ऐकावे जनाचे करावे मनाचे. मी अजून मला फसलो नाही, रुपयाला बोललो नाही.
मनाचे. बरोबर आहे.
आणि सगळं मी आत्तापर्यंत माय लाईफ केलं, ते एल आय सी केलं, कोणतं काही बी केलं, पण ते आता मी करणारच नव्हतो.
हां. बरोबर आहे.
पण तुमची टॅक्ट अशी आहे, तुमच्यामुळे शंभर टक्के भरोसा आहे.
हां. राईट.
का तर म्हणजे गेलेले पैसे काढून दिले तुम्ही.
Yes, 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 yes. भरपूर वर्षापासून तुम्ही.
बैमानी नाही, लबाडी नाही, तुमचं होतकरू आहे आणि तुमच्याविषयी अशी कला आहे. मी न पटणारा माणूस, नकोच एक केलं होतं, पण मला तुम्ही क कवर केलं, म्हणजे जिंदगीचा फायदा केला तुम्ही.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
मी निराश झालेला माणूस, वैतागलो होतो, निराश झालतो या जीवनावर, कंटाळून गेलो होतो.
हां. हां.
आता स्फूर्ती आली, ते आता वाईट लक्षण येणार झाले, हातपाय करणार झाले, वाईट मनात विचार येणार झाले. आणि मी आमच्या बायकोला, पोराला, सूनबाईला
राईट. सगळ्यांना चालू केलं.
सगळ्याला द्यालो. आमच्या पोटी तोंड न धुता हे लाळ चाल पोटात चालला.
वा वा. राईट. येस.
बरं, संडास साफ व्हायला, कोमट पाणी पिण्यात यायला, आणि सगळं ज्यूस आहे, संडास साफ व्हायला, लगेच साफ व्हायला.
येस. हो. येस. येस. आता प्रत्येक पेशंटला हे देणार.
हां,
येस, चांगलं आहे, काय हरकत नाही.
सहा जणाला दिलो आणि आता मी हे सोडणार नाही, वर्षभर हे पिणार मी.
हां. येस. येस.